नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. पूर्ण आमचा हॉल बघा तुम्ही, तुम्हाला सगळीकडे एक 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 खेळण्याचे पार्ट पडलेले दिसतील. या दोघं जण खेळत आहेत, त्यांचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे. आणि ॲक्च्युली मला नैवेद्य दाखवायचा होता, तर मी विचार केला झटपट मोदक बनवते. तर उकडीचे मोदक बनवणं तर जरा पॉसिबल नव्हतं, म्हणून एक झटपट अशी क्विक रेसिपी मी काढली आहे आणि I hope तुम्हाला ती रेसिपी आवडेल. आणि जी घरी आपलं अवेलेबल सामान असतं त्याच्यापासूनच ही बनवलेली असते. आणि मी बरोबर 11 मोदक माझे झाले होते. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा ना मी एक कपभर मी मिल्क पावडर घेतली आणि तेवढ्याच मापाचं मी घेतलं आहे डेझिग्नेटेड कोकोनट. डेझिग्नेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही फ्रेश आपलं जे ओलं खोबरं असतं ते पण तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला ॲड करायचं आहे कंडेन्स मिल्क, जे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असतं, कोणत्याही ब्रँडचं तुम्ही घेऊ शकता. आणि मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे सगळ्यात अगोदर एक पाव चमचा मी टाकलेली आहे वेलची पूड, मी घरीच बनवलेली होती. आणि त्याच्यासोबत मी टाकली आहे ड्रायफ्रूटची पावडर, ही पण घरी बनवलेलीच आहे. फक्त तो तुम्हाला एव्हरेस्टचा डब्बा दिसेल, पण त्याच्यामध्ये मी जे होममेड बनवलेलं आहे ते सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते मी छान मिक्स करून घेते. आणि आता त्याच्यामध्ये मी टाकते आहे मिल्कमेड. मिल्कमेड मी ऑलरेडी नॉर्मल करून ठेवलं आहे टेम्परेचरवर आणि हे आहे इकडच्या ब्रँडचं आहे, आपल्याकडे जे इझिली मिळतं त्या ब्रँडचं तुम्ही टाका. आणि एकदम असं पातळ अशी ग्रेव्ही नाही करायची आहे तुम्हाला, थोडंसं आपण जसं पीठ मळून घेतो त्या कन्सिस्टन्सीने हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. ॲक्च्युली तो डब्बा मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्याच्यामुळे त्याच्यातलं ते काढेपर्यंत माझा चांगला दमछाक झाला, पण ते बऱ्यापैकी आलं. आणि आता साखर वगैरे टाकायची तर काही गरज नाही, कारण मिल्कमेड हे स्वतःच स्वीट असतं, त्याच्यामुळे मी छानपैकी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मी त्याचं एक जसं आपण चपातीचं वगैरे पीठ मिळतो तसं आपल्याला एक छान असं सॉफ्ट असा त्याचा डो तयार करून घ्यायचा आहे. आणि काही नाही, एकदम झटपट होणारे आहेत, काही आपल्याला काही रोस्ट करायचं नाही आहे, काही भाजायची वगैरे झंझट नाही आहे, पटकन असं होणार आहे. आणि नैवेद्यासाठी तर मस्त बेस्ट ऑप्शन आहे, काहीतरी वेगळं ह्या हिशोबाने. आणि मी आता हे छान मिक्स करून घेते. आणि तुम्हाला आजूबाजूला मागे कॅमेरामध्ये अरिन आणि आर्या दिसतील, कारण त्या दोघांना उत्सुकता होती की मी एक्झॅक्टली काय बनवते आहे, त्याच्यामुळे ते दोघं माझ्या आजूबाजूलाच इथे फिरत होते. हे छान असं ना मिक्स करून घेतलं ना आणि त्याचा डो असा मस्त बनवून, नाहीतर आपण असं पण करू शकतो की डो बनवून पण तुम्ही तो नंतर पण त्याचे मोदक बनवू शकता. असं नाही आहे की ते आता डो बनवल्यावर लगेच बनवायचं, असं पण नाही आहे.
काही काही वेळेला हे डो बनवून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवून काही वेळानंतर पण जरी ते बनवले तरी पण होतं. आता माझ्याकडे साचा तर नव्हता, त्याच्यामुळे मला तर हातानेच करायचे होते. साचा असता तर अजून फास्ट ही रेसिपी आपली तयार होईल. आणि ह्याच्यामध्ये जर हवा असेल तर तुम्हाला एखादा फूड कलर टाकला तर तो एकदम जसा आपला केशरी मोदक होतो तसाच तो मोदक होतो. तर आता हे मस्तपैकी याचं पीठ ना मी छानपैकी मळून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसेलच हे बघा, एकदम सॉफ्ट आहे, मऊ मऊ असं. आणि आता ह्याचे ना मी मोदकाच्या आकाराचे गोळे बनवून घेते. थोडासा माझा आकार फसलेला आहे, पण तुम्ही तो <laughs> समजून घ्या, कारण माझ्याकडे साचा नव्हता, त्याच्यामुळे मी जसं माझ्या हाताला पटकन जमेल तसं मी फटाफट केलं होतं. आणि कारण हे दोघं जण आजूबाजूला होते आणि त्यांना आता पेशन्स राहिला नव्हता, कारण मला जेवणाची पण तयारी करायची होती, त्यांची जेवणाची पण वेळ होत आलेली होती. त्याच्यामुळे फटाफट हे बघा आकार दिलेला आहे आणि फोकच्या साहाय्याने मी छोटासा बाजूला असं शेप द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मागे बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला ते दोघं दिसतीलच जसं मी सांगितलं. आणि इतकं त्याचा स्मेल पण खूप छान येतो त्या पिठाचा, कारण आपण इलायची पावडर वगैरे टाकलेली होती, त्याच्यामुळे छान असं मस्त. आणि मी असे ह्याचे बरोबर माझे लकीली 11च व्यवस्थित मोदक झाले. आणि ऑलरेडी आमचे खाण्यासाठी बाहेर मागे आजूबाजूला गिराईक आलेली आहेत की कधी मोदक तयार होतात आणि आम्हाला ते टेस्ट करायला मिळतात, असं त्या लोकांना झालं होतं. तर मी फटाफट हे ते 11 मोदक बनवून घेतले होते.
एकदम मस्त अशी होणारी शॉर्टकट अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ह्याच्यामध्ये जर आपण केशरी कलर वगैरे टाकला ना तर तो एकदम असंच माव्याचा आपण जो मोदक खातो तसंच ते त्याचा टेस्ट पण तशी येते आणि त्याचा कलर पण तसाच होतो. आणि जर साचा असेल ना तर ते एकदमच एक परफेक्ट असं वाटेल की हे बाहेरूनच आणलेले आहेत. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ते डेकोरेट पण करू शकता, पण मला काही तामझाम करायचं नव्हतं, <laughs> माझ्याकडे एवढा वेळ पण नव्हता, त्याच्यामुळे मी फटाफट जसं मला जमलंय तसं मी करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला दिसेलच बाजूला <laughs> दोघं जण एकदम उत्सुकतेने वाट बघतात की ते काय चाललेलं आहे, त्यामुळे त्यांच्यामुळे <laughs> मला पण फार घाई करायची होती. आणि हे बघा असे फटाफट फटाफट असे मी छोटे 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 मोदक बनवून घेतलेले आहेत. आणि मी आपल्या देव गणपती बाप्पाला जसं होईल वाईट भरा नैवेद्य माझ्याकडून मी दाखवला होता. तर हे असंच हे आणि हा शेवटचा जो मोदक आहे तो माझा एकदम छोटूसा झाला, पण नंतर जेव्हा मी मोजले तेव्हा मला स्वतःलाच आश्चर्य वाटलं की ते बरोबर 11 मोदक झाले होते. म्हणजे गणपती बाप्पाच्या नैवेद्याची छान माझ्याकडून सोय झाली होती. आणि हे बघा किती सुंदर दिसत आहेत ना. आणि एकसारखे साच्यामध्ये असेल तर खूप सुंदरच दिसतात, पण माझ्याकडे साचा नाही आहे, त्यामुळे मी हातानेच फटाफट फटाफट हे असे करून घेतले. आणि हाताला थोडंसं जर तुम्ही तूप वगैरे लावलं ना तर ते मिश्रण जे आहे ते चिकटत नाही हाताला. आणि हे बघा किती छान असा शेप ह्याचा आलेला आहे आणि आपले हे मोदक नैवेद्यासाठी तयार आहे. तर छान असे आपले मोदक हे तयार झालेले आहेत. इथे मी मसाले पण रिफिल केले होते, हे मी इंडियावरून आणलं होतं आणि फायनली आज मला मुहूर्त मिळाला होता. क्लीन करून मी त्याच्यामध्ये सगळे आपले मसाले छान अरेंज केले आणि खूप सुंदर अशी ती मसाल्याचा डब्बा आहे. आणि इथे मी चवळी पण रात्री भिजत घातली होती आणि त्याला मी एक शिटी काढून घेतली होती आणि मला फक्त आता फोडणी घालायची होती. ऑलरेडी माझ्याकडे वाटण मी करून ठेवलेलं आहे कांदा खोबऱ्याचं, कारण उसळीला हे वाटण असेल तर उसळी मस्त लागते आणि झटपट पण होते. त्याची डिटेल रेसिपी आता मी जास्त काही शेअर करायची गरज नाही आहे, कारण मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. तर फक्त आता मी कढईमध्ये 2 चमचे मी तेल तापत ठेवलं, त्याच्यामध्ये मी टाकलं आहे चिमूटभर हिंग. त्याच्यामध्ये मी टाकते आहे आता एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटोची तुम्हाला हवी असेल तर तुम्ही प्युरी पण टाकू शकता आणि ऑप्शनल आहे टोमॅटो, हवा असेल तर टाका, नाही टाकला तरी काहीच हरकत नाही आहे. टोमॅटो छान आपल्याला रोस्ट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी टाकणार आहे 2 चमचे मी मालवणी मसाला घेतलेला आहे. हा घरचा मालवणी मसाला आहे. का आपला टोमॅटो लगेच शिजणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही पटकन त्याच्यामध्ये मसाले ॲड करून घ्या, नाही तर हे तळाला चिकटेल. त्याच्यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर पण मी टाकलेली आहे, कलर येईल त्याच्याने छान. त्याच्यानंतर मी टाकला आहे अर्धा चमचे धणापूड आणि पाव चमचा मी टाकला आहे गरम मसाला. हे छान मला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वाटण जे आहे ते मी मोस्टली विकली बनवूनच ठेवते कांदा खोबऱ्याचं, कारण त्याच्यामुळे कधीच जेव्हा मनाला वाटेल तेव्हा जर आपण कधी उसळ खायची इच्छा झाली तर पटकन काही ऑप्शन अवेलेबल असतं, किंवा चिकन वगैरे बनवायचं असेल तर त्यावेळेला आपण हे पटकन असं सोयीचं जातं जेवण होणं, नाही तर मग पूर्ण वेळ त्या किचनमध्ये सगळं तामझाम करण्यातच जातो. त्यामुळे मी प्रिपरेशन थोडंफार अगोदरच करून ठेवते, त्याच्यामुळे काम पण लवकर होतं आणि वेळ पण बऱ्यापैकी वाचतो. तर आपण हे छान मिक्स करून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे छानपैकी रोस्ट करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी टाकते आहे 2 चमचे वाटण. वाटण पण मी छान मिक्स करून घेणार आहे. आणि तुम्ही बघाल की पटकन काही सेकंदामध्येच कलर खूप सुंदर आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे जे चवळीचं जे पाणी आहे, तेच पाणी मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे ज्याच्यामध्ये मी चवळी शिजवलेली होती. आणि हे पाणी खूप पौष्टिक असतं, त्यामुळे हे पाणी कधी फेकायचं नाही. उसळी ज्याच्यामध्ये आपण शिजवतो, जर पाणी जास्त असेल तर तुम्ही एखाद्या वेळेला जर चपातीचं वगैरे आपण पीठ मळतो त्याच्यामध्ये पण हे पाणी तुम्ही ॲड करू शकता, कारण हे खूप पौष्टिक असतं, त्याच्यामध्ये सगळी सत्व उतरलेली असतात. या मसाल्याला मी थोडासा कड काढून घेणार आहे आणि तो एकदा कडला की मग मी त्याच्यामध्ये टाकणार आहे चवळी, म्हणजे आपली ही भाजी झटपट तयार होते. ह्याच्या पुढची क्लिप मी रेकॉर्ड केली होती पण ती माझ्याकडून मिस झाली, त्याच्यामुळे पूर्ण जेव्हा चवळीची भाजीला जो मस्त तवंग आला होता, कलर आला होता, तो कदाचित तुम्हाला बघायला मिळाला नाहीये, कारण माझी ती क्लिप मिस झाली होती. आणि आता आपली ही चवळीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे या मसाल्यामध्ये मीठ ॲड करून घेते आणि मी मस्तपैकी उकळी काढून घेते. रस्स्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मला थोडीशी पातळ नाही आणि घट्ट अशी मीडियम ह्याची भाजी हवी आहे, उसळ हवी आहे, म्हणून मी त्या हिशोबाने तो रस्सा जरा वेळ मी आटवते आहे. आणि जसजसा तो रस्सा आटत जातो तसतसा त्या मसाल्याचा पूर्ण वास घरभर मस्त दवळतो. आणि मला ही माझी फेवरेट भाजी आहे चवळीची उसळ म्हणजे. आणि ही चवळी मी मस्त शिजवून घेतली होती आणि आता ते पाणी पण मी सगळं ॲड करून घेते आणि मी परत छान उकळी काढून घेणार आहे, कारण ते पाणी मला <laughs> फेकायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्येच ते पाणी यूज करून घेणार आहे. आणि आता तुम्हाला वाटतं ना कदाचित ती खूप पातळ लागेल, पण जसजशी ती मिक्स होत जाईल, जसजशी ती शिजेल चवळी तसतशी ती कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल.
पाऊस मस्त बाहेर पडत होता म्हणून संध्याकाळी आम्ही बेत केला होता ब्रेड पकोडाचा. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.